CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ hotel शिवार शेजारी कृष्णा सिरॅमिक मार्बलचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये सर्व स्टाईल्स मार्बल व अन्य काही आपणास कृष्णा मार्बलमध्ये उपलब्ध आहे. कृष्णा मार्बलची खास वैशिष्ट्ये, गॅरंटीची हमी व सर्व मार्बल एका छताखाली अनेक व्हरायटी आपणाला मिळतील. तर या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक डॉक्टर विजय कोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी कवठेमहांकाळ व तासगाव तालुक्याचे आमदार सुमन RR Patil, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री अजितरावजी घोरपडे सरकार, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते अजित माने, चमनाराम चौधरी हे गेले 28 ते 30 वर्ष झालं कवठेमहांकाळमध्ये आहेत. तर त्यांनी प्रथम बॉम्बे स्टील या वास्तूमध्ये प्रगती करून आज त्यांच्या हाताला बळ देण्यासाठी त्यांचे दोन सुपुत्र पंकज चौधरी आणि प्रवीण चौधरी या दोन मुलांनी हा व्यवसाय वाढवत वाढवत आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी आपणाला पाहाव्यास मिळत आहे. म्हणतात ना, एक पाऊल प्रगतीकडे, तर आपणाला कवठेमहांकाळमधील चमनाराम चौधरी यांच्याकडून पाहाव्यास मिळालंय. कृष्णा सिरेमिक मार्बल खास उपस्थिती श्री श्री 108 सोहननाथजी महाराज यांनीही उपस्थिती लावली. कृष्णा सिरेमिक मार्बल, सांगली जत रोड, हॉटेल शिवार शेजारी, नरसिंहगाव, कवठेमहांकाळ येथे आहे. Proprietor Pankaj Chaudhari, mobile number 8855975510. CK Marathi news, मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.